डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
हिंदुत्वावरून अमित शहा यांच्यावर उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे. तसेच उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील टीका केली. अशातच आता उद्धव ठाकरेंनी अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या टीकेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलंय.
नाही, अरायवल, काही लोक अरायवल आणि डिपार्चरसाठीच असतात. त्यामुळे ज्यांनी हिंदुत्व सोडलं आणि ज्यांनी हिंदुत्व सोडून, बाळासाहेबांचे विचार सोडून सत्तेसाठी, खुर्चीसाठी हिंदुत्व खुंटीला टांगलं म्हणायचं का, पण हिंदुत्व असं बोलता येणार नाही आपल्याला. त्यांना हिंदुत्व शिकवण्याची आवश्यकता देखील नाही. आणि मी एवढंच सांगेन की अमित शहा यांच्यावर टीका काहीतरी केली ना, RSS वरही टीका केली आहे आणि अमित शहा साहेबांवरही टीका केली आहे. खरं म्हणजे RSS एक देशभक्त आणि राष्ट्रभक्त संघटना आहे आणि त्यांनी वेळोवेळी या देशामध्ये जेव्हा जेव्हा आपत्ती संकट आले त्या त्यावेळी त्याची प्रचिती आलेली आहे आपल्याला. आणि अमित शहा साहेबांच्या बद्दल बोलाल तर खरं म्हणजे या देशाचे आदरणीय यशस्वी लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देश तर पुढे चाललाय, देशाचा विकास होतोय, देश आपला आर्थिक महासत्तेकडे जातोय, आत्मनिर्भर होतोय. आणि त्याच दरम्यान अयोध्येमध्ये राम मंदिर देखील उभं राहिलं आणि 370 कलम जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं ते मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित शहा साहेबांनी पूर्ण केलं. त्यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे दुर्दैवी आहे. आणि आणखी काहीतरी म्हणाले ते मुंबईच्या बद्दल,
मुंबईला गिळायला निघाला असं म्हणतात.
अॅनाकोंडा गिळायला निघालाय.
अॅनाकोंडा असा उल्लेख केलाय अमित शहाचा.
मुंबईला गिळायला निघालाय. खरं म्हणजे मुंबई ज्यांनी अनेक वर्ष लुटली, मुंबईची तिजोरी धुतली आणि कोविडमध्ये देखील रुग्णांच्या तोंडची खिचडी गिळली.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.